Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. मी sanjay kamble, MA Pali, धम्मपदातील यमक वर्गातील पहिली गाथा आपल्यासमोर सादर करत आहे. ती गाथा अशी आहे. मनो पुब्बंगमा धम्मा मनो सेट्ठा मनोमया मनसा चे पदुट्ठेन भासती वा करोती वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं वहतो पदम. गाथा पुन्हा एकदा म्हणतो मी. मनो पुब्बंगमा धम्मा मनो सेट्ठा मनोमया मनसा चे पदुट्ठेन भासती वा करोती वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं वहतो पदम. याचा शब्दार्थ पाहूया आपण. मनोपुब्बंगमा धम्मा म्हणजे मन अधिक पुब्बंगमा या दोन शब्दाने म्हणून हा शब्द बनलाय. याचा अर्थ असा, मन ज्यामध्ये सर्व धर्म आधी येतात किंवा मन ज्यामध्ये प्रमुख. मनोसेट्ठा म्हणजे मनो अधिक सेट्ठा, मन ज्यामध्ये श्रेष्ठ आहे. मनोमया जे मनातून उत्पन्न झाले आहे असे ते. मनसा, मनसा म्हणजे मनाने, चे म्हणजे जर, पदुट्ठेन म्हणजे अत्यंत दूषित वाईट भावनांनी युक्त, लोभ किंवा लोभ द्वेषाने युक्त, भासती म्हणजे बोलतो, वा म्हणजे किंवा, करोती म्हणजे करतो, ततो म्हणजे त्यामुळे, नम म्हणजे त्याला, दुःख मनवेती म्हणजे दुःख अधिक अन्वेती, दुःख मागे लागते. चक्कम, चक्कम म्हणजे चक्कम अधिक एव, चाकाप्रमाणे. वहतो, वहतो म्हणजे वाहणारा, गाडीला ओढणारा प्राणी. पदम म्हणजे पाय. सर्व गोष्टीमध्ये मन प्रमुख आहे, मन श्रेष्ठ आहे. सर्व गोष्टी मनातून उत्पन्न झाल्या आहेत. जेव्हा एखादा दूषित मनाने काही बोलतो किंवा करतो तेव्हा जसे गाडी ओढणाऱ्या बैलाच्या पायामागे चाक जाते त्याप्रमाणे दुःख त्याच्या मागे लागते. धन्यवाद. जय भीम.